काय गाववाल्यानू, बेस आव ना? आणि गणपती बाप्पा विराजमान झाले ना? तर चला सुरू करूया आजचं आपलं कोकणी गाज. सबंध कोकणात दुमदुमणारा आता एकच नाद. सगळ्या कोकणवासियांना माहिती आहे की आपला गणेशोत्सव गणपती केवढ्या दिमाखात आपण साजरा करतो. आपल्याकडे एकदा का गणपती बाप्पा विराजमान झाले की बरोबर तिसऱ्या दिवशी येते ती गौरी माता. गौरी येते ती माहेराला. पण जसजसं आपण घाटमाथ्यावर जातो तसतसं वेगवेगळ्या देवींची पूजा केली जाते. जसं की ज्येष्ठा कनिष्ठा गौरी असेल किंवा अगदी रिद्धी सिद्धी असेल, लक्ष्मी अलक्ष्मी, अशा वेगवेगळ्या देवींची पूजा केली जाते. पण आपल्याकडे आपण पूजतो ते गौरी आणि गणपती. गौरी येते ती आपल्याकडे माहेराला येते, त्यामुळे दिमाखात आनंदात तिचं स्वागत केलं जातं. तिच्या आवडीचे पदार्थ केले जातात. तिला नैवेद्याला दाखवलं जातं ते तिखटाचं जेवण म्हणजेच मांसाहार. पण काही ठिकाणी आहे ना तांदळाची पांढरी शुभ्र भाकरी, पाल्याची म्हणजेच ऐल्या पैल्याची भाजी, डाळची भाजी तिला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. आपल्याकडे एकदा गौरी आली की नव्या नवरींची घाई होते ती ओवशासाठी. आपल्याकडे ओवशाला बरीच नावं आहेत. हौसा, औसा, औसा अशी वेगवेगळी आहेत. पण थोडक्यात म्हणजे काय, ओवसा म्हणजे ओवाळणे. मंडळी, ओवसा करताना गंमत कुठे येते माहितीये? जर पूर्व नक्षत्रात गौरी आल्या तरच आपण ओवसा करू शकतो आणि कधी जर ज्येष्ठ नक्षत्रात गौरी आल्या तर मात्र आपण ओवसा करू शकत नाही. तर अशा वेळी होतं काय, ज्यांची नवीन लग्न झाले आणि त्याच वर्षी नेमके ज्येष्ठात गौरी आल्या तर मात्र त्यांचा ओवसा होत नाही. आणि एकदा का असे अडथळे आले की मग अगदी 40व्या वर्षी किंवा 50व्या वर्षी त्यांचा पहिला ओवसा होतो. आपल्याकडची ओवसा प्रथा फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे नव्या नवरीचा पहिला ओवसा असतो तेव्हा तिला सासरी, माहेरी आणि काही ठिकाणी आजोळी सुद्धा जावं लागतं. आणि मग तुम्ही विचार करा, सासर, माहेर आणि आजोळ हे जर लांब लांब असेल तर त्या नवरीची काय अवस्था होत असेल. मंडळी, आपल्या कोकणातल्या प्रथा परंपरा ह्या निसर्गाचा समतोल राखूनच आखलेल्या आहेत. अगदी आता आपण ओवशाचं उदाहरण घेतलं तर ओवशामध्ये मुख्य करून येतं ते सूप. सूप हे आपल्या दैनंदिन वापरातलंच आहे. त्यानंतर येतं ते वाण, म्हणजेच जे आपण म्हणजे स्त्रिया जे मोठ्या वडीलधाऱ्या माणसांना भेट म्हणून देतात ती गोष्ट. तर वाण मांडलं जातं ते काकडीच्या पानावर आणि त्यानंतर येतात ती वेगवेगळ्या प्रकारची फळं, वेगवेगळ्या वेलीची पानं. तर हे सगळं त्या त्या सीझननुसार जे उपलब्ध होतं त्याचा वापर करून आपल्या प्रथा परंपरा साजऱ्या केल्या जातात. हे आपल्या कोकणातलं वैशिष्ट्य आहे. मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की वाण ठेवण्यासाठी सूपच का? तर सूप हे आपल्याकडे सुबत्तेचं प्रतीक मानलं जातं आणि येणारी नवी नवरी ही लक्ष्मीच्या पावलांनी आलेली असते. तर धनधान्य घरात भरून राहावं याचं प्रतीक म्हणून हे सूप वापरलं जातं. आणि आपण गौरी मातेची पूजा का करतो? तर आपल्याकडची गौरी माता ही आदिशक्ती सामर्थ्याचं प्रतीक म्हणून ओळखली जाते. तर तेच सामर्थ्य शक्ती नव्या नवरीमध्ये यावं या हेतूने गौरी मातेची पूजा केली जाते. मंडळी, आपल्याकडच्या ह्या प्रथा आपण जपूया आणि येणाऱ्या पिढीकडे सुपूर्त करूया. गणपती बाप्पा मोरया.